राज्यातील लोकसभा निवडणुकांचे टप्पे आता पूर्ण होणार आहेत. अगदी दोन टप्पे आता राहिलेले असताना भाजपाला उतरती कळा लागलेली आहे. नरेंद्र मोदी, अमित शहा, देवेंद्र फडणवीस हे राज्यात तळ ठोकून आहेत. नरेंद्र मोदी प्रत्येक जिल्ह्यात सभा घेत सुटले आहेत, परंतु त्यांच्या सभेला मात्र लोकांची गर्दी होत नाही. त्यांच्या आश्वासनांना बळी पडून दोन हजार चौदा आणि एकोणीसला निवडून दिलं, मात्र त्यांनी काहीच केलं नाही असं जनतेचं म्हणणं आहे. नेमकं झालंय काय ते सविस्तर बघूया. नरेंद्र मोदींच्या प्रत्येक जिल्ह्यात सभा होत आहेत. महाराष्ट्रातच त्यांच्या एवढ्या सभा होत आहेत की इतर ठिकाणी ते इतर राज्यात जात नाहीत, कारण महाराष्ट्रात महाविकास आघाडी, शरद पवार, उद्धव ठाकरे व काँग्रेस यांच्या आघाडीमुळे सध्या ते चिंतेत आहेत. त्यांची सभा काल पार पडली. त्या सभेतील आपण फोटो बघू शकता. यामध्ये त्यांचं भाषण सुरू असतानाच लोक उठायला लागली. त्यांची खोटी आश्वासने ऐकून ते नाराज झालेले दिसत आहेत. बीडमध्ये सुद्धा त्यांची सभा झाली. त्यांच्या सभेला हवा तसा प्रतिसाद मिळत नाही. काँग्रेस सरकारने जे अगोदर कामं केली होती तीच कामं आम्हाला पाहिजे, अच्छे दिन नको आम्हाला, ती जुनेच बुरे दिन पाहिजेत असंही लोकांचं म्हणणं आहे. आपण बघू शकता त्यांचं भाषण सुरू आहे आणि लोक जात आहेत. त्यामुळे आता येणाऱ्या काळात महाराष्ट्रातून असेल किंवा देशातून निकाल काय लागणार हे स्पष्ट झालेले आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, नरेंद्र मोदींची लोकप्रियता कमी झाल्याचं चित्र आहे का? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद. जय हिंद.